काल राज ठाकरे साहेबांनी भाषणामध्ये दोन तीन मुद्दे काढले, ते आपल्या देशासाठी जडणघडणीसाठी खूप योग्य आहेत बरं का. कारण आपलं जीवन जे चालतं ना ते पाण्यावरती, आणि हे पाणी जर अपवित्र दूषित असेल तर हे आपलं जीवन आरोग्याची समस्या ही घातक दिवसेंदिवस होणार आहे. कारण माणसाने आपल्या स्वार्थासाठी अनेक गोष्टींचा शोध लावला आणि स्वार्थाने जीवन जगत असताना कितीतरी गोष्टी कचरा केला आणि त्या गंगेमध्ये सोडला, गंगेमध्ये टाकला, रसायन असतील, केमिकल्स असतील, आणि त्याच्यातून आपलं जीवन हे घातक झालं. मग प्राणी असतील, पशु असतील, पक्षी असतील, कीटक असतील, असंख्य अशा म्हणजे किडा मुंग्यांना आजार होऊन ते आपल्यावरती सर्व जीवनावरती तकलीफ होऊ लागली. त्याच्यासाठी हे पवित्र झालं पाहिजे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. दुसरा मुद्दा, राज ठाकरे साहेबांनी जो इतिहासावरती जो एक एक मुद्दा जो मांडला ना तो खरं योग्य आहे. आपल्या पूर्वजांनी त्या त्या वेळेनुसार ते ते निर्णय जे घेतले ना ते का घेतले ते प्रत्येकाच्या विचारानुसार हयातीत असताना घेतलेले. त्याच्यावरती आता जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये कुटाणा करून त्याचा काहीच फायदा नाही. त्याच्यासाठी आता काय गरजेचं आहे ना त्याचा विचार करून.